मंडळी, पूर्वी माणसांच्या जवळ काहीच नसायचं, परंतु जे असायचं त्याच्यात ते समाधानी असायचे, खुश असायचे, त्यांचं आयुष्य पण जास्त होतं. परंतु आता कालांतरानं विज्ञानानं प्रगती केली, मोठी मोठी वाहनं आली, यांत्रिक युग सुरू झालं. पहिले नटणं थटणंसुद्धा लोकांना माहिती नव्हतं, पण आता नटणं थटणं सुरू झालं. जे नटायचं साहित्य आहे ते महागायचं आहे. आता मनामध्ये वाटायला लागलं आपण स्वतःच दिसायला पाहिजे. टीव्हीचा जमाना आहे, मोबाईलचा जमाना आहे. मोबाईलमधलं टीव्हीतलं बघून माणसाला वाटतं आपण स्वतःच दिसायला पाहिजे. ते दिसण्यासाठी जो खर्च येतो, पहिली लोकं फक्त खाण्यापुरतं कमवायची आणि ते फारसं लागत नसायचं. पण आता जगायसाठी कमवणं आणि बघायसाठी कमवणं, आज लोकांना दाखवायसाठी फार काही कमावं लागतं आणि त्याच्यामुळे माणसाच्या मनात ईर्ष्या निर्माण झाली. ईर्ष्या, वासना आणि स्वार्थ या तीन गोष्टी माणसाला सुख लागू देत नाहीत आणि ह्या साऱ्या गोष्टी भागवायसाठी माणसाला पैसा कमावा आता वाटायला लागला. आणि म्हणून पैसा जर कुठल्या मार्गाने येत असेल, कष्टाने पैसा फार कमी येतो आणि म्हणून माणसाला ह्या गरजा भागवायसाठी माणसं काळा बाजार करायला लागली आणि काळ्या बाजारातून माणसं माया जमवायला लागली, त्याच्यातून गुन्हेगारी व्हायला लागली. अशी जी घटना Tembhurni मध्ये घडलेली आहे, सोलापूर जिल्हा माढा तालुक्यातल्या Tembhurni मध्ये घटना घडलेली आहे. त्याआधी आपण आमच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. चॅनल आमचा नवीन आहे, ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा, म्हणजे आम्ही जे व्हिडिओ जे माहिती देतो ते आपल्यापर्यंत त्याचे नोटिफिकेशन येईल. आणि एखादा व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा. नमस्कार, मी शिवकुमार गोनोरे, पाहते आपण New Maharashtra Express News. मित्रांनो, Tembhurni या ठिकाणी राहुरीचे पोलीस संदीप मुरकुटे, त्या पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप मुरकुटे यांनी त्यांचे सारा फौजफाटा आणि Tembhurni चे पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नारायण पवार आणि त्यांचा सारा फौजफाटा यांनी संयुक्त कारवाई केली आहे आणि Tembhurni मधल्या अगदी गजबजलेल्या सुशिक्षित अशा ठिकाणी शीतलनगर या ठिकाणी त्यांनी छापा टाकला आणि तिथं असं काही सापडलं की बनावट नोटा, म्हणजे ज्या नोटा तिथं तयार केल्या जायच्या, तिथं छापल्या जायच्या आणि छापायचं साहित्य, मशिनी, नोटांचा पेपर वगैरे सारं त्या ठिकाणी पोलिसांनी जप्त केलेलं आहे. आणि अशी गुन्हेगारी ज्या तरुणांना करावी वाटली की ज्यामुळे ते आता आतमध्ये आहे, पोलिसांनी त्यांच्यावर कारवाई केली. मगाशी मी सांगितलं की जे माणसाला झटपट मोठं व्हावं वाटतं आणि झटपट मोठं होण्यासाठी अशी काहीतरी माणसं कृत्य अवलंबत असतात. त्यातच ही तीन तरुण सापडले आहेत. खरं तर Tembhurni त्यात कुठला एखादा तरुण नाही, परंतु घटना ही Tembhurni ठिकाणी घडली, कारण तो मला वाटतं तो करमाळा तालुक्यातला आहे, प्रतीक पवार म्हणून. तो Tembhurni त राहत होता. त्यानं पोलिसांना, राहुरी पोलिसांना माहिती दिली की मी Tembhurni त राहतो, म्हणून Tembhurni या ठिकाणी छापा टाकला तर तिथं त्याच्या घरी बनावट नोटा बनवायचं सारं साहित्य, छापायच्या मशनी सारं सापडलं. घटना अशी घडली की राहुरी पोलीस स्टेशनला, आहिल्यानगर जिल्ह्यातल्या राहुरी पोलीस स्टेशनमध्ये त्या पोलिसांना एक माहिती मिळाली की त्या ठिकाणी 3 आरोपी 1 लाख रुपये घेऊन 2 लाख रुपये देत आहेत. आता विशेष बघा, घेणारासुद्धा कसा घेतो त्याला सुद्धा लक्षात यायला पाहिजे की कोण द्यायला लागले. खरोखर खरंच 1 लाख रुपये घेऊन 2 लाख कोण देईल, कुठला धंदा आहे हा. परंतु घेणारासुद्धा त्याला भुरळ पडते, त्यालासुद्धा हव्यास असतो, त्याच्यापुढे तो सुद्धा फसतो. आणि अशी गुप्त माहिती त्या पोलिसांना मिळाली आणि पोलिसांनी राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप मुरकुटे यांनी बरोबर फौजफाटा घेतला आणि तिथं धाड टाकली आणि तिथं त्यांनी 3 आरोपींना ताब्यात घेतलं. तर तिथं खरोखरच बनावट नोटा सापडल्या त्यांच्याजवळ आणि ते देण्यासाठी चालले होते. त्यांनी तिथं त्यांना पकडलं आणि 3 आरोपी आहेत, प्रतीक पवार करमाळा, राजेंद्र चौगुले आणि तात्या हजारे हे कर्जत तालुक्यातले. या 3 आरोपींना पकडलं, त्यांनी कबुली दिली आणि संदीप मुरकुटे यांनी तिथल्या बँकेतल्या साहेबाकडं त्याची चौकशी केली नोटांची. त्यांनी सांगितले ह्या नोटा पूर्ण बनावट आहेत. मग ह्या कुठे छापल्या जातात त्यांना विचारता आरोपींनी कबुली दिली, Tembhurni या ठिकाणी आमचं छापायचं तिथं मशीन आहे. आणि मग तिथून त्या आरोपींना घेऊन Tembhurni या ठिकाणी राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप मुरकुटे तिथं त्या ठिकाणी आले. तिथून त्यांनी Tembhurni पोलीस स्टेशनला संपर्क साधला आणि Tembhurni पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनीसुद्धा बरोबर फौजफाटा घेतला आणि ह्या दोन्ही पोलीस स्टेशननी मिळून कारवाई केली आणि टेंभुर्णीमधल्या गजबजलेल्या सुशिक्षित अशा मोठ्या जिथं उच्चभ्रू लोकं राहतात अशा ठिकाणी तिथं छापा टाकला आणि त्या ठिकाणी तिथं त्यांना नोटा छापायचं मशीन, नोटा छापायचा पेपर, जे काही नोटा छापण्यासाठी लागतं ते सर्व त्या ठिकाणी सापडलं आणि ते संपूर्ण साहित्य राहुरी पोलीस स्टेशनने जप्त केलं, कारण त्या पोलीस स्टेशनची केस असल्यामुळे त्यांनी तिकडं ते साहित्य नेलं, तिकडे जप्त केलं. पहा, लवकर मोठं व्हावं म्हणून ह्यांनी नोटा छापायचा उपद्व्याप केला, खोट्या नोटा छापायचा आणि भारत सरकारला फसवायचा प्रयत्न केला आणि म्हणून त्यांच्यावर मोठमोठी कलमं लागून आता ते गजाआड गेले आहेत आणि त्यांच्यावर गुन्हेगारी म्हणून एक मोठा शिक्का लागलेला आहे. कुठंतरी पटकिनी मोठं व्हायचं म्हणून जे हव्यास तुम्हाला वाटला आणि त्यांनी या हव्यासापोटी नोटा छापायला सुरुवात केली, खोट्या नोटा छापायला आणि लोकांना फसवायला सुरुवात केली. नुसतं लोकांनाच नाही फसवलं तर भारत सरकारला फसवायचा प्रयत्न केला. आज ते गजाआड आहेत. आपल्याला हे व्हिडिओ पाहून ऐकून काय वाटतं आपण कमेंटमध्ये आम्हाला सांगा. आम्ही कमेंटमध्ये आपल्याला उत्तरसुद्धा देऊ शकतो. पाहत राहा आमचा channel new Maharashtra express news.